बी एस एलने केलेल्या अनागोदी कारभारामुळे रस्त्याची दुरावस्था. मनेरी लेंडोरी हद्दीत नेर्ले मेंढेकर रस्त्यावर वाहतूक बंद होऊन रस्त्यावर दगडाचा खच पडलेला आहे. ठेकेदारांनी केलेल्या मनमानी कारभारामुळे चार मोटरसायकलवाल्यांचा अपघात झाल्याची माहिती समजत असून यावर रस्ते बांधकाम विभागाने वेळीच लक्ष देणे गरजेचे होते. मात्र सगळ्या या अनागोदी कारभारामुळे वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून अपघाताचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. या संदर्भात बोलण्यासाठी फोनवरून बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सामाजिक कार्यकर्ते किसन सावंत.
हॅलो, नमस्कार.
हा नमस्ते, मी किशोरराव सावंत बोलतोय, मणेरी, सामाजिक कार्यकर्ता.
हां हां हां.
आमच्या तिथे एक दोन महिन्यापूर्वी नेरे मेंढेकर बी एस एन एल नाला नाला काढून पाईपलाईन केली होती केबल पुरवायसाठी.
हं. हां हां.
आणि ते नाले आमचे काढून त्यांनी मुजवले, पण नाले परत काढले नाही.
हां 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 हां. हां.
त्याच्यामुळे या कालच्या रात्रीच्या अवकाळी पावसामुळे सगळे पाणी रस्त्यावरती येऊन दगड खत माती आणि रस्ता ब्लॉक झाला, पूर्ण रस्ता ब्लॉक झाला.
हं. हं.
तिथून मोटरसायकल वगैरे वाहतूक बंद झाली.
हं.
सकाळी जवळजवळ चार मोटरसायकलचा अपघात झाला, किरकोळ जखमी झाले, किरकोळ त्यांना लागलं मोटरसायकल पडल्यामुळं.
हां हां. हां हां.
असली अवस्था आमच्या त्या रस्त्यामध्ये साहेब झाली.
अ, सर हे अ, काम कोणाचं होतं? अ, रस्त्याच्या साईडला नाले काढले गेले नाहीत का?
नाले काढलेले होते, परंतु बी एस एन एलचे जो कोणी कॉन्टॅक्ट घेतलं होतं त्या माणसाने काय केलं, ते पाईपलाईन पुरून घेतली, पैसे घेऊन गेला, मालेमाल झाला, पण लोकांचे हाल केले त्यांनी.
हां हां. हां. हं. मग आता त्या रस्त्यावर दगड धोंडे आले ते का मोठमोठे?
दगड धोंडे आले त्या रस्त्यावरती, फार मोठे दगड धोंडे आज रात्रीच्या अवकाळी.
मोठमोठे आले आणि त्याच्यामुळे वाहतूक वाहतूक बंद आहे का?
हा, वाहतूक रात्री चार वाजले तीन वाजल्यापासून बंद होती. सकाळी अकरा वाजेपर्यंत सकाळी जाऊन मी व्हिडिओ काढला आणि सगळं ते हकीकत सर्वांना सांगितले.
हं.
त्या अधिकाऱ्याला मी फोन केला, अधिकारी मी मशीन पाठवतो, जागा साफ करतो, परंतु मग जागा जर साफ केली, दगड धोंडे काढले तरी सुद्धा आणि परत पाऊस झाला की ती अवस्था तीच होणार आहे, कारण नालेच नाही त्या रस्त्याला, नाले या मातीने जाईल.
हं. हं. हं, हं. हं. म्हणजे रस्त्याच्या साईडला नाले नसल्यामुळं अ, रस्त्यावर सर्व पाणी येते तिथं, अशी परिस्थिती झाली आहे का?
हो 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 नक्कीच परिस्थिती झाली आहे का नाले होते
आणि त्याच्यामुळे रस्ता सुद्धा तुटण्याची जास्त शक्यता आहे का? रस्ता सुद्धा तुटू शकतो ना पाण्याच्या ह्याच्यामुळे?
शंभर टक्के सगळे तुट हा तुटलाच रस्ता तुटलाय तो.
रस्ता तुटतच आलेला आहे का?
हो, रस्ता तुटत आलेला आहे.
हं. म्हणजे बी एस एन एलने जी केबल पुरण्याचं काम घेतलं होतं रस्त्याच्या बाजूनं, मात्र त्यांनी आपलं काम चोखपणे करून रस्त्याची मात्र दुरावस्था करून ठेवली आहे.
बरोबर,
अशी काय परिस्थिती तिथं झाली आहे का?
दुरस्ता होता. हो, म्हणजे बरी बऱ्याच प्रकार झाल्या परिस्थिती, कारण एवढ्या हद्दीमध्ये मी स्वतः काम थांबवलेलं आहे म्हणून ते काम थांबलं ना, तर आज आमच्या गावात ती दुरवस्था एवढी मोठी झाली असती ना, काम थांबवलंय म्हणून ती थोडक्यात वाचली.
हं. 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 ठीक आहे. म्हणजे अ, याच्याकडे जर लक्ष पाहिजे होतं, पी डब्ल्यू डी आरचे अधिकारी असतात रस्ते बांधकामावर ज्यांचं लक्ष पाहिजे होतं, त्यांचं सध्या लक्ष आहे का या सगळ्या गोष्टीवर?
ते असले अजिबात नाही, अजिबात नाही. ते बी एस एन एल सांगतं की पी डब्ल्यूची आम्ही परमिशन घेतलं, मग पी डब्ल्यूची परमिशन जर घेतली असती तर पी डब्ल्यूनं ते नाले आहेत की नाही, परत त्यांनी काढले की नाही हे बघायला हवं होतं. ते काय बघितलेलं नाही त्याच्यामुळे.
बरोबर आहे, कारण रस्त्याची दुरावस्था होते त्यामुळं.
बरोबर बरोबर.
धन्यवाद.
तसं आपल्या चॅनल कुठलं हे जरा सहकार्य करा आम्हाला आणि आमच्या गावाला या दुरावस्थेतून वाचवा, एवढंच आमची विनंती आहे ग्रामस्थ म्हणून.
धन्य नक्कीच नक्कीच सर, नक्कीच सर. तुमची ही जे व्यथा आहे आम्ही LOKSamrat maharashtra न्यूजच्या माध्यमातून अधिकाऱ्यांच्या बरोबर पोहोचवण्याचं काम करत आहे.
आणि ही बातमी आपल्या LOKSamrat maharashtra channel अधिकाऱ्यांना पोहोचवावी अशी आमची कळकळीची सामाजिक कार्यकर्ते ग्रामस्थ म्हणून माझी विनंती आहे आपल्या चॅनलला.
धन्यवाद सर. ओके ओके, पोचवू पोचू सर.
ठीक आहे, okay, thank you thank you.
हां.
हीच अवस्था पाटण तालुक्यातील बऱ्याचशा रस्त्यांची करून ठेवली असून यामध्ये कराड चिपळूण रोड तसेच कोयनानगर नवजा रोड हे रस्ते अपघाताला आमंत्रण देत आहेत. बी एस एन एलचे ठेकेदार मात्र काम करून निघून गेले. त्रास सर्वसामान्य माणसाला व वाहन चालकांना भोगावा लागत आहे. परत एकदा म्हणता येईल, ठेकेदार मस्त, अधिकारी सुस्त, तर जनता त्रस्त, असाच काहीसा प्रकार या ठिकाणी दिसून आला. आपण पाहत आहात LOKSamrat maharashtra news. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा आणि सबस्क्राईब करा LOKSamrat maharashtra news.